Welcome to our channel. आज इथे मी तुम्हाला लालबुंद अशा बीटरूटची छानशी अशी कोशिंबीर बनवून दाखवणार आहे. तर इथे मी एक मध्यम आकाराचं बीट घेतलेलं आहे आणि त्याचे व्यवस्थित मागचं आणि पुढचे जे आहे ते मी कापून घेणार आहे त्याचं आणि साल काढून घेणार आहे आणि त्याला साफ करून घेणार आहे. रेसिपी तशी साधी सोपीच आहे, घरातल्या साहित्यात बनणारी आहे. कुठलंही नवीन साहित्य किंवा खूप जास्त साहित्य इथे वापरायचं नाही आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. आणि कोशिंबीर तुम्हाला आवडल्यास, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटनसुद्धा तुम्ही प्रेस करा. त्यामुळे तुम्हाला सम सर्व व्हिडिओज माझे रोजच्या रोज जे मी अपलोड करते ते मिळून जातील. तर इथे मी बीट व्यवस्थित किसून घेत आहे. तसं तर बीट खाल्ल्याने आपल्याला म्हणजे व्यवस्थित फायबर आपल्या पोटात जातं आणि कच्चं रोज बीट नुसतं सॅलडमध्ये खायला रोज रोज कंटाळा येतो. त्यामुळे कधी बीटरूटच्या पुऱ्या, कधी बीटरूटचे पराठे, कधी बीटरूटचा हलवा, तर कधी बीटरूटची कोशिंबीर अशा वेगवेगळ्या स्वरूपात आपण बीट खाणं गरजेचं आहे. बीट खाल्ल्यामुळे कॉन्स्टिपेशन असलेले पेशंट, ॲनिमिया असलेले पेशंट तसेच पाईल्सचा त्रास असणाऱ्या पेशंटना बराचसा आराम मिळतो. आणि ज्यांना वजन नियंत्रणात ठेवायचं आहे त्यांनीसुद्धा जेवताना बीट आवश्यक खावं, सलाड जास्त खावं आणि कार्बोहायड्रेट्स कमी खावेत. त्यामुळे सलाडचा जास्त वापर करावा यासाठी बीट हे एक चांगला पर्याय आहे. तर तुम्ही नक्की अशी कोशिंबीर करून बघा. तर इथे मी एका बाउलमध्ये दही घेत आहे. माझ्याकडचं दही जे आहे ते दारावरच येतं आणि आंबट आहे, त्यामुळे मी थोड्याच प्रमाणात इथे दही घेत आहे. ते छान मी फेटून घेत आहे आणि दही फेटून घेतल्यावर त्यामध्ये मी जे किसून घेतलेलं बीट आहे ते इथे याच्यामध्ये घालून घेणार आहे. तुम्ही बीटच्या कोणत्या कोणत्या रेसिपीज करता, तुमच्याकडे काही नवीन रेसिपीज असतील तर त्याही मला कमेंट करून सांगा आणि माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली तेही मला कमेंट करून सांगा. तर इथे मी बीटरूट ॲड करून घेत आहे जे किसून घेतलं होतं ते, आणि त्यामध्ये मी आता चवीप्रमाणे मीठ टाकून घेणार आहे. आणि दह्याच्या आंबटपणानुसार साखर इथे तुम्ही ॲड करा. तुमचं दही जर जास्त आंबट असेल तर तुम्ही जास्त साखर टाका आणि जर कमी आंबट असेल तर कमी साखर टाका. आणि इथे माझ्याकडे बारीक दाण्याचा कूट होता, तुम्ही जाडसर दाण्याचा कूट असला तर तोही ॲड करू शकता. जाडसर दाण्याचा कूट कोशिंबिरीमध्ये छान लागतो. आणि मग नंतर मी हे सर्व साहित्य कालवून घेणार आहे व्यवस्थित. दह्यामध्ये छान त्याला कोट करून घेणार आहे बीटरूटला. आणि व्यवस्थित ते कालवून झाल्यानंतर मी इथे फोडणी करण्यासाठी तेल गॅसवर तापत ठेवणार आहे. आपल्याला यावरती फोडणी घालून घ्यायची आहे. तर बीटचं सेवन करणं खूप छान आहे आणि आरोग्यासाठी चांगला आहे. बीटरूटचा तुम्ही ज्यूसही करून पिऊ शकतात किंवा बीटरूट किसून वाळवून त्याची छानशी पावडरही करून ठेवू शकतात आणि रोज ती सकाळी कोमट पाण्यात घेऊ शकतात. त्याने त्वचा छान तुकतुकीत राहते, त्वचेवर एक वेगळीच चमक येते. तर इथे मी मिरची, कडीपत्ता आणि जिरे यांची फोडणी करून घेतलेली आहे. तर ही फोडणी मी यावर घालून घेणार आहे आणि फोडणी घातल्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीरही यावर वरती पेरून घेणार आहे आणि हे पुन्हा एकदा मी व्यवस्थित कालवून घेणार आहे. तर रेसिपी तुम्हाला कशी वाटली, लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आवडल्यास रेसिपी आणि चॅनलला फॉलो करत चला. Thank you, धन्यवाद.